नमस्कार मंडळी, आज आपण कोकणातील एक पारंपरिक रेसिपी करणार आहोत. काकडीपासून बनणार आहे ती. त्याला आमच्याकडे बोलतात मोकळ. तसं बऱ्याच ठिकाणी त्याला वेगवेगळी नावे आहेत. कोणाकडे तवसाळं बोलतात, टोपातलं बोलतात, धोंडस बोलतात. आमच्याकडे आम्ही मोकळ बोलतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिला आपण हे तवसं कापून सोलून घेऊया. तवसं म्हणजेच काकडी, ह्याला कोकणात तवसं बोलतात. आपण ह्याला कापून घेऊया आणि याच्यामधल्या ज्या काही बिया असतील हे अजून कोवळंच आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात काही बिया नाहीयेत. पण आपण हे हा जो भाग आहे ना तो थोडा आंबट असतो, तो काढून घेऊया. आपण तवसं सोलून घेऊया. ह्याच्यात थोड्याफार बिया आहेत इथे बॉटम साईडला, तर आपण त्या काढून घेऊया. ह्या पहा, अशा मोठ्या मोठ्या बिया असतात, ह्या चमच्याच्या साहाय्याने आपण काढून घ्यायच्या. आता आपण ही काकडी तवसं किसून घेऊया. आता आपण किस काकडी किसून घेऊया किसणीने. आपल्याला जेवढी हवी तेवढ्या क्वांटिटीमध्ये घेऊया. काकडी आपली किसून झालेली आहे. किसताना काकडीमधून बरंचसं पाणी निघतं, ते आपल्याला अजिबात फेकून द्यायचं नाहीये. हे आपल्याला शिजण्यासाठी, पुढे मोकल शिजवण्यासाठी उपयोगाला येणार आहे. चला तर आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर, गॅस ऑन केलाय. सर्वात पहिला आपण रवा भाजून घेऊया. हा जाडा रवा आहे, तुम्ही इथे तांदूळ तांदूळ त्याचाही रवा घेऊ शकता. जे आपले घरचे तांदूळ असतात किंवा गावठी तांदूळ असतात त्याला मिक्सरला बारीक करून त्याचाही रवा घेऊ शकता. मी इथे आपला मार्केटमधला गव्हाचा घेतलेला आहे. तूप घालून घेऊया रवा भाजण्यासाठी. एक वाटी रवा घेतलाय.
रवा आपल्याला चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे, अगदी ब्राऊन नाही करायचा आहे, पण खरपूस घ्यायचा आहे भाजून. तीन चार मिनिटं परतत राहायचं. रवा आपला भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. इथे एक वाटी गूळ घेतलाय. एक वाटी आणि दुसरा अर्धा अर्धी वाटी असा दीड वाटी गूळ घ्यायचा आहे. काकडी घालून घेऊया किसलेली, ही पण साधारण दीड वाटी असणार. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. ओलं खोबरं अर्धी वाटी, हे खोवलेलं ओलं खोबरं आहे. पाणी घालून घेऊया दीड वाटी. चवीनुसार मीठ, हळद कलरसाठी आणि काजूचे तुकडे. व्यवस्थित मिक्स करूया आणि थोडा वेळ शिजू देऊया. दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवूया. एक वाफ काढून घेऊया. चांगली वाफ आलेली आहे, झाकून काढूया. आता आपण वेलची पावडर घालूया. वेलची पावडर ऑप्शनल आहे. आता बंद करूया. काकडी आणि रवा शिजून झालेला आहे. आता पुढची महत्त्वाची प्रोसेस आहे. एक मी केकचं टीन घेतलेलं आहे, म्हणजे तुम्ही कोणताही डब्या डबा असेल तुमच्याकडे, टोप असेल तर ते भांडं घेऊ शकता. त्याच्यामध्ये व्यवस्थित असं तूप लावायचं. तूप लावून झालेले, आता आपण हे ह्याच्यात टाकून घेऊया.
हे मिश्रण आपल्याला असं चमच्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचंय. वाटी म्हणजे हे असं एखादी वाटी असेल तर त्याच्याने असं दाबू पण शकतो. आणि आता त्याच्यावर आपल्याला ही हळदीची पानं अशी लावून ठेवायची. शिजल्यानंतर ह्या हळदीच्या पा पानांचा सुगंध त्या ज्या रेसिपीमध्ये उतरतो आपल्या मोकलच्या, खूप सुंदर लागतो. आता आपण ह्याला कढईमध्ये बेक करायला ठेवूया. अशी एक रुंद अशी तोंडाची कढई ठेवले, त्याच्यावरती हे असं जाळं ठेवायचं आणि आपलं हे भांडं ठेवूया ज्याच्यामध्ये आपण ते शिजलेलं मिश्रण काढलंय. तर ह्याला झाकण ठेवूया आणि एक पाऊण तास तरी ह्याला या मीडियम गॅसवर शिजू देऊया, म्हणजे बेक होऊ देऊया. गावाला जसं रात्रीचं माझी आजी ठेवायची हे, त्या निखाऱ्यांवरती ते सकाळपर्यंत चांगलं शिजायचं, बेक व्हायचं. मोकल आपलं आता थंड झालेलं आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हळदीची पानं काढून घेऊया. आपण एक पीस कट करून घेऊया. छान असा मोकल आपला शिजला आहे. नक्की ट्राय करा आपली ही पारंपरिक रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.